1. उस्ताद बिस्मिल्ला खान हे भारतीय शास्त्रीय संगीतातील एक महान व्यक्तिमत्व होते. 2. त्यांचा जन्म 21 मार्च 1916 रोजी बिहारमधील डुमराव येथे झाला. 3. त्यांचे पूर्ण नाव कमरुद्दीन बिस्मिल्ला खान होते. 4. ते एक उत्कृष्ट सनईवादक म्हणून जगभर प्रसिद्ध झाले. 5. त्यांच्या वडिलांचे नाव पैगंबर बक्स खान होते, जे स्वतः देखील एक सनईवादक होते. 6. बिस्मिल्ला खान यांचे घराणे संगीत परंपरेसाठी ओळखले जात होते. 7. त्यांच्या कुटुंबातील अनेक सदस्य सनई वादन करत होते. 8. वयाच्या 6व्या वर्षापासून त्यांनी संगीताचे शिक्षण घेण्यास सुरुवात केली. 9. त्यांनी आपले मामा उस्ताद अली बक्स विलायती यांच्याकडून सनई वादनाचे प्रशिक्षण घेतले. 10. उस्ताद अली बक्स हे बनारस येथील प्रसिद्ध सनई वादक होते. 11. बिस्मिल्ला खान यांनी बनारसमध्ये, आता वाराणसी, आपले उर्वरित जीवन व्यतीत केले. 12. त्यांनी लहान वयातच सनई वादनावर प्रभुत्व मिळवले. 13. त्यांची सनई वादनाची शैली अत्यंत प्रभावी आणि श्रवणीय होती. 14. त्यांनी सनईला केवळ वाद्य म्हणून नव्हे, तर भावना व्यक्त करण्याचे माध्यम बनवले. 15. त्यांच्या वादनातून एक वेगळी आणि भारदस्त अनुभूती येत असे. 16. त्यांनी अनेक मैफिलींमध्ये आणि कार्यक्रमांमध्ये सनई वादन केले. 17. त्यांनी देश विदेशात आपल्या कलेचे प्रदर्शन केले. 18. त्यांच्या वादनाने जगभरातील संगीतप्रेमींना मंत्रमुग्ध केले. 19. त्यांनी अनेक चित्रपट आणि ध्वनिमुद्रणांसाठी संगीत दिले. 20. गुंजे उठी शहनाई या चित्रपटातील त्यांचे संगीत खूप लोकप्रिय झाले. 21. त्यांनी अनेक आंतरराष्ट्रीय संगीत महोत्सवांमध्ये भारताचे प्रतिनिधित्व केले. 22. त्यांच्या योगदानाला भारत सरकारने वेळोवेळी गौरवलेले आहे. 23. त्यांना 2001 मध्ये भारतरत्न पुरस्काराने सन्मानित करण्यात आले, जो भारताचा सर्वोच्च नागरी पुरस्कार आहे. 24. यापूर्वी त्यांना पद्मश्री 1961, पद्मभूषण 1968 आणि पद्मविभूषण 1980 पुरस्कारही मिळाले होते. 25. संगीत नाटक अकादमी पुरस्कारानेही त्यांना गौरविण्यात आले होते. 26. ते नेहमी साधे जीवन जगले आणि संगीताप्रती त्यांची निष्ठा अतुलनीय होती. 27. ते कोणत्याही प्रसिद्धीपासून दूर राहून आपल्या कलेवर लक्ष केंद्रित करत असत. 28. त्यांची सनई वादनाची परंपरा आजही अनेक वादकांनी पुढे चालू ठेवली आहे. 29. त्यांनी अनेक नवीन पिढीच्या कलाकारांना मार्गदर्शन केले. 30. ते भारतीय शास्त्रीय संगीताच्या परंपरेचे एक महत्त्वाचे प्रतीक बनले. 31. त्यांच्या सनई वादनाने अनेक पिढ्यांना प्रेरणा दिली आहे. 32. त्यांच्या वादनातून धार्मिक आणि सांस्कृतिक भावनांचा संगम दिसून येतो. 33. त्यांनी सनईला केवळ धार्मिक कार्यक्रमांपुरते मर्यादित न ठेवता शास्त्रीय संगीताच्या मुख्य प्रवाहात आणले. 34. त्यांच्या कार्यामुळे सनई या वाद्याला विशेष ओळख मिळाली. 35. ते नेहमी आपल्या जन्मभूमी आणि संस्कृतीशी जोडलेले राहिले.
36. त्यांची साधी राहणी आणि उच्च विचारसरणी अनेकांसाठी आदर्श होती. 37. त्यांनी कधीही पैशांना महत्त्व न देता कलेची उपासना केली. 38. त्यांच्या प्रत्येक वादनातून एक वेगळी ऊर्जा आणि माधुर्य जाणवते. 39. त्यांनी अनेक राग आणि धुनांना सनईवर प्रभावीपणे सादर केले. 40. त्यांच्या वादनाने श्रोत्यांना शांत आणि आनंदी केले. 41. ते शेवटपर्यंत सनई वादनामध्ये सक्रिय राहिले. 42. 21 ऑगस्ट 2006 रोजी त्यांचे निधन झाले, ज्यामुळे संगीत जगताची मोठी हानी झाली. 43. त्यांच्या निधनाने भारतीय शास्त्रीय संगीतातील एक युग संपले. 44. आजही त्यांची सनईची धून लोकांच्या मनात जिवंत आहे. 45. ते संगीत जगतातील एक अविस्मरणीय व्यक्तिमत्व आहेत. 46. त्यांच्या कार्यामुळे भारतीय संगीत जागतिक स्तरावर पोहोचले. 47. त्यांच्या योगदानाला नेहमीच आदराने स्मरले जाईल. 48. ते केवळ संगीतकार नव्हते, तर एक महान माणूसही होते. 49. त्यांची शिकवण आणि संगीत आजही कलाकारांना प्रेरणा देत आहे. 50. उस्ताद बिस्मिल्ला खान हे भारतीय संगीताच्या इतिहासातील एक अमूल्य रत्न आहे. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आत्ताच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.